नमस्कार. मी ना आज तुम्हाला एक वेगळी आणि छानशी गोष्ट सांगणार आहे. देशपांड्यांच्या घरामध्ये एक छानशी परी जन्माला येते. त्यामुळे देशपांड्यांच्या घरात खूप छान अशी लगबग चाललेली असते बरं का. सगळ्या घरातली माणसं त्या बाळाच्या भोवतीच गुंतलेली असतात. ते बाळ अगदी छान असतं, गोंडस असतं, गोड असतं आणि सगळ्यांना ते खूप आवडत असतं. आई त्या बाळापाशी सतत बाळापाशीच असते आणि त्या छोट्याशा बाळाचा भाऊ राघव मात्र सारखी त्याची लगबग चाललेली असते. तो बाळाकडे जायचा, बाळाला पाहायचा, बाळाला हात लावायचा प्रयत्न करायचा आणि परत बाहेर यायचा. सतत बाळापाशी जायचं. त्याला फार कौतुक वाटायचं, फार छान वाटायचं ती गोष्ट. आपल्या घरात एक छान बाळ आलंय त्याचं फार त्याला कौतुक, नवल वाटत होतं. पण तो प्रत्येक वेळेस जायचा तर पाहायचा तर बाळाच्या मुठी मात्र मिटलेल्याच. त्याच्यामुळे प्रश्न पडायचा की ह्या बाळाच्या मुठी का बरं मिटलेल्या असतात, तो बाळा असे हात का बरं उघडे ठेवत नाहीये? मग तो आईला विचारतो बरं का, आई ह्या बाळाच्या म्हणे सारखे हात बंद, मुठी बंदच का गं असतात म्हणे, हा मुठी का बरं उघडत नाही? तेव्हा आई म्हणते, हे बघ राघव, मला तू अजिबात त्रास देऊ नकोस बरं का, तू जा बरं बाहेर, तुझ्या आवाजाने बाळ उठतंय, तू बाहेर जा खेळायला. तो थोडासा नाराज होतो आणि बाहेर येतो. पण त्याचा काही जो प्रश्न डोक्यामध्ये असतो तो काही जात नाही बरं का. तो त्याच्या वडिलांकडे जातो आणि वडिलांना म्हणतो, बाबा बाबा, आपल्याकडे ते छानसं बाळ आलंय ना, ते बाळ खूप छान आहे हो, पण त्याच्या मुठी सारख्या बंदच का असतात, तो मुठी का बरं उघडत नाहीये? बाबा म्हणतात, अरे बाबा नसते प्रश्न नको रे विचारू, मला खूप काम आहे, मला ऑफिसचं काम आहे, इकडचं काम आहे, तुला ना मला काही सांगता येणार नाही, तू आजोबांकडे जा, आजोबा तुला त्याचं उत्तर देतील. तो तसाच परत निराश होतो आणि मग आजोबांकडे जातो. आजोबांना म्हणतो, आजोबा आजोबा, माझा एक प्रश्न आहे, तुम्ही उत्तर द्या त्याचं. आजोबा म्हणतात, काय बाळा, काय तुझा प्रश्न आहे? मग तो परत तेच विचारतो, आजोबा त्या बाळाच्या मुठी का हो बंद आहेत? तो बाळा हात का नाही उघडे ठेवत? आपले कसे सगळ्याचे हात उघडे असतात, मग त्या बाळाच्या मुठी मात्र बंदच असतात. आजोबा विचार करतात, ते म्हणतात, हे बघ, ह्या प्रश्नाचं उत्तर ना तुझ्या आजीकडे आहे, ती आजी तुला ना छान याचं उत्तर दे, तू दुसरीकडे कुठेही जाऊ नको, तू आजीकडे जा, आजी तुला याचं उत्तर देते.
तो आजीकडे जातो. आजीकडे गेल्या छान तिच्या अशा गळ्यामध्ये मिठी पाडतो, तिची छान पापी घेतो आणि आजी आजी मला ना एका प्रश्नाचं उत्तर दे. आजी पण त्याला जवळ घेते आणि म्हणते, बोल राघव, काय बरं तुझा काय प्रश्न आहे? ती म्हणते, अगं आजी, ते बाळ आहे ना तिथे, त्या बाळाच्या सगळ्या मुठी बंदच असतात, तो हात कधी उघडेच करत नाही. का रे असं असतं ग म्हणे आजी, त्या बाळाच्या मुठी बंद का असतात ग? माझी हसते आणि म्हणते, हा बरोबर प्रश्न विचारलास रे तू, सांगते मग तुला. ती म्हणते, हे बघ राघव म्हणे, आपल्या घरी जर कोणी आलं तर आपण त्याला काय करतो, काही ना काहीतरी आपण त्याला वस्तू देतो की नाही. छोटं बाळ आलं तर त्याला खाऊ देतो, मोठी बाई आली तर तिला हळदी कुंकू लावतो, तिची ओटी भरतो, कोणी मोठा माणूस आला तरी त्याला कुंकू लावतो, त्याला काही देतो. म्हणजे आपण आपल्या घरी आलेल्या माणसाला आपण तसंच पाठवतो का रे? त्याला काही ना काहीतरी देऊन पाठवतात ना. असं म्हणतात की घरी आलेल्या कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नसतं, हो की नाही? ते म्हणतो, हा आजी बरोबर आहे म्हणे. मग आपलं हे बाळ जे आहे ना ते पण देवाच्या घरून आलेलं आहे, मग देव त्याला कसं काय रिकामं पाठवेल बरे? मग त्याने पण त्याच्या बाळाच्या मुठीमध्ये काहीतरी घेऊन पाठवलं आहे. मग काय पाठवलं ग आजी त्याने, बाळाच्या हातात काय दिलेलं आहे म्हणून हे बाळ सारखं मुठी बंद करून बसतं? ते म्हणते, हा अरे बाळ देव आहे ना, प्रत्येकाला काही ना काहीतरी घेऊन आपलं देऊनच या पृथ्वी तलावर पाठवत असतो. देवाकडं काय असतात, 64 कला आहेत, भरपूर विद्या आहेत. आणि तो काय करतो, त्यातली एक कला तो प्रत्येकाच्या हातामध्ये देतो आणि ती हाताची अशी मूठ तयार करतो आणि त्याला पृथ्वी तलावावरती पाठवतो. आणि मग बाळ पण ती अशी घट्ट मुठीमध्ये धरतो आणि ती मूठ तशीच घट्ट धरून तो इथं येतो. आणि पण त्यामुळे त्याने त्याची मुठी ह्या बंद असतात. मग जरा जसा जसा तसा तो मोठा होत जातो तसा तो ते मूठ उघडतो आणि त्या मुठीत काय आहे ते पाहतो. आणि त्याला जेव्हा कळतं की आपल्या मुठीमध्ये एखादी कला आहे, कुठल्या कुठल्या कला असतात बरं, कोणाला छान तबला वाजवता येतं, कोणाला गाणं म्हणता येतं, कोणाला छान चित्र काढता येतं, कोणाला छान बोलता येतं, कितीतरी कला आहेत ना, छान गाणं म्हणता येतं, कितीतरी कला असतात, 64 कला आहेत, त्यातली कुठली ना कुठली कला त्याच्यामध्ये असते. आणि त्याच्या लक्षात येतं की आपल्याकडे ही जी कला आहे, आपल्याकडे ती कला मग तो विकसित करतो.
तिला वाढवतो, तिला जोपासतो. आणि मग जेव्हा ही कला तो जोपासतो, वाढवतो, तेव्हा त्याच्या जीवनामध्ये खूप सुख आणि आनंद येतो. आनंद हा फक्त कशाने? पैशाने, घर मोठं असलं, पैसे खूप असले किंवा खूप खूप संपत्ती असले, सोनं असलं तर सुख नसतं रे बाळा. त्याचा आनंद याच्याने द्विगुणित होतो की त्याच्यामध्ये कुठल्या कलेमुळे त्याचा आनंद हा जास्त मोठा होतो आणि तो खूप सुखात आणि आनंदात राहतो. अशी आनंदाची, सुखाची ठेव परमेश्वर त्याच्या मुठीमध्ये घेऊन पाठवत असतो. राघवला हे उत्तर खूप आठवतं. तो म्हणतो, आजी आजी, माझ्या पण हातात म्हणजे देवाने काहीतरी घेऊन पाठवलंय. ते म्हणले, हो बाळा, तुझ्या सुद्धा हातात देवाने काहीतरी देऊन पाठवलेलंच आहे. मग आता ते तुझ्या हातात काय दिलंय हे तू शोधायचंय आणि त्याला काय करायचंय, त्याला वाढवायचंय, त्याला विकसित करायचंय, ते लोकांसमोर आणायचंय. म्हणजे तू जीवनामध्ये खूप मोठा होशील, खूप सुखात आणि आनंदात राहशील. नमस्कार. तुम्हाला माझी ही वेगळी गोष्ट कशी वाटली नक्की सांगा. तुम्हाला जर आवडली असेल तर ती इतरांना पण पाठवा आणि लाईक करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.